आज आपण लाल भोपळ्यापासून पंधरा दिवस टिकणारे खमंग घारगे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. भोपळा, गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून बनवलेला हा महाराष्ट्रीयन गोड पदार्थ आहे. ह्या गोड पुऱ्या करायला खूपच सोप्या आहेत आणि खायला देखील खूपच चविष्ट लागतात. ही रेसिपी बनवण्यासाठी साहित्य काय काय वापरलं आहे ते एकदा बघून घ्या. हे घारगे बनवण्यासाठी मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळ्यांच्या बियांचा वरचा भाग हा चमच्याने काढून टाकलेला आहे. कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेऊन हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. दोन चमचे बेसन घातलेलं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. अर्धा छोटा चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. पारंपरिक पद्धतीने केले जाणारे हे घारगे आरोग्यासाठी सुद्धा तितकेच चांगले असतात. जायफळ किसून घातलेलं आहे. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. नाश्त्याला जर तुम्हाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे भोपळ्याचे घारगे करू शकता. आता ह्या पिठामध्ये दोन चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडं थंड झाल्यानंतर हाताने हे मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे जर पीठ दाबल्यावरती पिठाचा असा गोळा तयार होत असेल तर मोहन व्यवस्थित लागलं असं समजायचं. आता भोपळा देखील शिजलेला आहे. भोपळ्याची आता आपण सालं काढून घ्यायची आहे. हे लाल भोपळ्याचे घारगे तुम्ही स्नॅक्स म्हणून किंवा लहान मुलांच्या डब्यात देखील देऊ शकता. सालं काढून झाल्यानंतर हा शिजलेला भोपळा स्मॅश करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळा भोपळा मी आता स्मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाऊण कप गूळ घालायचा. गूळ आणि भोपळा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. गूळ हा बारीक चिरून घेतल्यामुळे तो भोपळ्यामध्ये व्यवस्थित एकत्र होतो. गूळ वितळल्यामुळे हे मिश्रण आता पातळ झालेलं आहे. मगाशी तयार केलेल्या गव्हाच्या पिठाच्या मिश्रणामध्ये आता गूळ आणि भोपळ्याचं मिश्रण टाकायचं.
आता ह्या पिठामध्ये तेल आणि पाणी कशाचाच वापर न करता चांगले घट्ट पीठ मळून घ्यायचे. शक्यतो घरातील अनेकांना लाल भोपळा आवडत नाही. भोपळ्याची भाजी केली तरी ती भाजी खाण्यासाठी सुद्धा नाकं मुरडली जातात. यासाठी आपण भोपळ्याचे गोड घारगे करून खाऊ शकतो. या निमित्ताने लाल भोपळा देखील खाल्ला जातो. हे बघा, अशा प्रकारे घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर ते झाकण ठेवून पंधरा मिनिटं बाजूला ठेवायचे. पंधरा मिनिटानंतर हे पीठ पुन्हा थोडं मळून घ्यायचं आणि त्याचे लहान लहान गोळे बनवायचे. तुम्हाला आवडतील तशा लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही ह्या पुऱ्या बनवू शकता. तेल न लावता थोडे जाडसरच हे घारगे आपण लाटून घेणार आहोत. वरतून थोडी खसखस लावलेली आहे, त्यामुळे हे घारगे दिसायला छान दिसतात. खसखस लावल्यानंतर पुन्हा थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस या घारग्यांना चिकटून राहते. सोबतच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे खसखस लावल्यामुळे ही पुरी खूपच छान दिसत आहे. उरलेले सगळे घारगे मी आता असेच बनवून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावरती हे घारगे तळून घ्यायचे. जसं आपण पुरी करताना बाजूनी तेल उडवतो त्याच पद्धतीने हे घारगे बनवताना चमच्याने तेल उडवायचं, म्हणजे घारगे छान टम्म फुगतात. अशा प्रकारे हे अगदी सोप्या पद्धतीने घारगे तयार झालेले आहेत. हे घारगे खायला देखील खूप चविष्ट लागतात आणि हवाबंद डब्यामध्ये पंधरा दिवस सहज टिकतात. लाल भोपळ्याच्या घारग्यांची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.